लिंबाचं तिखट लोणचं करण्याकरता मी घेतले इकडे अर्धा किलोचे लिंबू. मोठे लिंबू आहेत म्हणून कमी वाटतंय, मोठी साईज आहे लिंबाची. लिंबू चांगले धुवून घेतलेत आणि पुसून घेतलेत स्वच्छ एकदम, थोडंसुद्धा पाणी ठेवायचं नाही आहे. त्याला कट करून घेऊया. तुम्ही छोटे लिंबू यूज करणार असाल त्यामध्ये बी असेल तर काढून टाका, त्याच्याने काय होतं की आपलं लोणचं आहे ना कडू होतं. आता ही मोठी फोड आहे, मी छोटी फोड करते याची. आणि लिंबू मोठे, लिंबू कापून झाले. आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं मीठ. इथे मी घेतलं काळं मीठ, पांढरं मीठ घेतलं तरी चालेल. हे तीन चमचे मी मीठ घेतलेलं आहे, दोन चमचे हळद आणि एक चमचा हिंग. आता हे सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. चमचा कोरडा घ्यायचा आहे, ओला घ्यायचा नाही आहे. लोणच्याला जी काय भांडी वापराल ती कोरडी वापरायची आहे आणि भांडं काचेचं घ्यायचं आहे. हळद आणि मीठ आणि हिंग सगळीकडे लिंबाला लागलं गेलं चांगलं. आणि जर तुम्ही हाताने जर करणार असाल मिक्स तर हात कोरडा घ्यायचा, ओलसर हात नाही घ्यायचा आहे मिक्स करायला. आणि आता हे चांगले मिक्स झालं आहे. आता हे झाकून ठेवायचं आहे. हे तीन दिवस असंच झाकून ठेवायचं आहे आणि तीन दिवस ह्याला सारखं म्हणजे एक वेळा तरी दिवसात असं हलवून घ्यायचं आहे, वर खाली करून घ्यायचं आहे आणि परत ह्याला झाकून ठेवायचं आहे. लिंबू हे उन्हात ठेवायचं नाही आहे, तिथं घरातच ठेवायचं आहे, जिथं कुठे अशी सावली असेल तिथेच ठेवायचं आहे. आता ह्याचे हे झाकण ठेवून देऊया. तीन दिवस झाले आणि तीन दिवस हे लिंबू चांगले हळद आणि मिठामध्ये ठेवलेले चांगले वर खाली तीन दिवस चांगले हलवून घेतले. आणि आता ह्याच्यातले हे मिठाचं पाणी आहे एक्स्ट्रा ते काढून घ्यायचं आहे. पाहू शकतात लिंबाची फोड नरम झाली आहे. ह्याला पाय तुम्ही पाच दिवस पण ठेवू शकता. पाच दिवस जर ठेवले तर आणखी नरम पडतील, त्याच्यासाठी मी हे तीन दिवसच ठेवले. आता ह्याच्यामध्ये पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. आता हे पाणी टाकून द्यायचं आहे. चार चमचे लाल मिरची पावडर, सहा चमचे मोहरी डाळ, जिरं एक चमचा, अर्धा चमचा मेथीचे दाणे, अर्धा चमचा हिंग, थोडासा गूळ. गुळाचं प्रमाण तुम्ही जास्ती कमी करू शकतात. मीठ दीड चमचा आणि तीन चमचे तेल. तेल हे आपण वरून टाकणार आहोत लोणच्यावरून. मोहरी डाळ थोडी भाजून घ्यायची आहे. दुकानात आणतो ती दमट असते, त्याच्याकरता थोडी भाजायची आहे. नाही भाजली तरी चालेल, पण थोडी दा भाजून घेतल्या ती त्याचा दमटपणा आहे तो निघून जातो. जिरं, मेथीचे दाणे हे पण मोहरीच्या डाळीतच भाजून घ्यायचं आहे. गॅस बंद आहे, वाडगा हा तापलेला आहे. व तापलेल्या वाडग्यामध्येच हे हिंग घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं भाजायचं, अगदी जास्ती भाजायचं नाही आहे.
आता हे लोणचं करता जिरं, मेथीचे दाणे आणि डाळ, मोहरीची डाळ हे भाजून घेतलं आहे. आता हे थोडं जाडसरच वाटायचं आहे, एकदम बारीक नाही वाटायचं आहे. जर तुम्हाला पाहिजे तर अख्खी डाळ अशी घालायची असेल, आवडत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा अजून थोडीशी काढून ठेवू शकतात. मसाला गार करून घ्यायचा आहे, गार झाला का मग वाटायचं आहे. इथे घेतल्या आहेत हिरव्या मिरच्या लोणच्यात घालण्याकरता. मिरची पहिला धुवून घेतली, चांगली कोरडी करून घेतली, चांगली सुकून घेतली. त्याकरता अर्धा किलो लिंबू घेतलेले, हे पाव किलोपेक्षा पण कमी आहे मिरची घेतलेली आहे. ह्याच्यावरचे देठ आहे मिरचीचं, ते काढून घ्यायचं आहे. मिरचीचे देठं काढून झालेत, आता हे बारीक कापून घ्यायचे आहेत. अशी आतमध्ये काळसर असते मिरची, ती खराब असते, ती घ्यायची नाही लोणच्याकरता. आपण लोणचं करतोय त्याच्याकरता अशा मिरच्या घ्यायच्या नाही, चांगल्या घ्यायच्या मिरच्या. पाहू शकता इथे ही मिरची मी कापून ठेवलेली आहे, बघा अशा घ्यायच्या आहेत. मिरच्या झाल्या कापून, एकीकडे एकीकडे मसालासुद्धा गार झाला आहे. हा मसाला आता आपण बारीक करून घेऊया. मसाला बारीक केलाय, एकदम बारीक पण नाही केलाय, जाड आहे बघा, पाहू शकता किती जाडसर ठेवलाय. अर्धे अर्धेच फक्त तुकडे केले आहेत. लोणच्यासाठी हा बाऊल मला छोटा पडतोय, त्याच्याकरता मी ते थोडा मोठा घेतला बाऊल. आता हा ह्याच्यामध्ये हे लोणचं लिंबू हे काढून घेते. पाहू शकता लो लिंबावरती भरपूर हळद आहे. जर तुम्हाला वाटत असेल हळद कमी आहे तुमच्या लोणच्यासाठी तर तुम्ही वरती थोडी एक्स्ट्रा हळद घालू शकता. मी ह्याच्यामध्ये हळद एक्स्ट्रा घालत नाही आहे, कारण का ऑलरेडी ह्याच्यामध्ये हळद भरपूर आहे. आता हा मसाला वाटलेला ह्याच्यात घालून घ्यायचा आहे. मिरच्या बारीक केलेल्या, मिरची पावडर, हिंग, मीठ आणि हा बारीक चिरून घेतलेला गूळ. माझं गोड पाहिजे असेल जास्ती आणखी थोडं तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मिरचीसुद्धा टाकली आहे आणि मसाला पण टाकला आहे. मी मिरची मसाला ह्याच्याकरता टाकला आहे की लिंबू आहे तो तिखटपणा जास्ती तिखटपणा शोषून घेईन, त्याच्याकरता मसालासुद्धा टाकला मी ह्याच्यामध्ये. मिरची तर घातलीच आहे ह्याच्यामध्ये, पण मिरची आणि मसाल्यामुळे छान असा टेस्ट येईल लोणच्याला. आता हे लोणचं पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवूया, म्हणजे ह्याच्यामध्ये मसाला आहे ना तो चांगला मस्त सगळीकडे लागेल. पा पंधरा मिनिटापेक्षा पण जास्त तुम्ही ठेवला तरी चालेल, असं बाजूला ठेवून देऊया. पंधरा मिनिटं झालेत, पंधरा मिनिटामध्ये तुम्ही बघू शकता लोणच्यावरती कसा कलर आलाय, छान असा ओलसर झालाय लोणचं. मगाशी सुक्कं वाटत होतं, आता पाहू शकतात एकदम असा ओलावा आलाय लोणच्याला. आता ह्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. हे तेल मी आधी गरम करून घेतलं आहे, नंतर गार केलं आहे, चांगलं गरम करून घेतलं आहे आणि मग गार केलं आहे.
ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ही काचेची बरणी घेतली आहे, चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि मग हिला बरणीला चांगली कोरडी करून घेतली आहे. आता हे लोणचं ह्याच्यामध्ये भरून घेऊया. लिंबाचं लोणचं तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.